राजयोगकारक स्थिती, भाग्याने लाभाची प्राप्ती. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काही अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि सुंदर असण्यात खूप मोठा फरक असतो. ही बाब कन्या राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. जुलै दोन हजार तेवीस महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कन्या राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कन्या राशीचे स्वामी बुधदेव दशम स्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते आपल्या दुसऱ्या स्वराशीत आहेत. त्यामुळे या महिन्यात तुम्ही अत्यंत कर्मप्रधान राहणार आहात. विशेष बाब म्हणजे तुमचा राशी स्वामी रवीच्या युतीत आहे, अर्थात तिथे त्याला रवीचं मार्गदर्शन प्राप्त होत आहे. कारण रवी म्हणजे ग्रहांचा राजा आणि बुध म्हणजे ग्रहांचा युवराज होय. तसेच या दोन्ही ग्रहांच्या युतीमुळे तुमच्या दशम स्थानात बुधादित्य राजयोगाची देखील निर्मिती होत आहे, ज्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व संपन्न व समृद्ध होणार आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीचे धनेश लाभस्थानात गेलेले आहे. तिथे त्याच्या शत्रूची रास येते, त्यामुळे धनलाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल, मात्र त्यातून बचत होईलच याची शाश्वती देता येत नाही. ही बाब लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत, ते तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. त्यामुळे या काळात तुम्ही प्रवासासाठी अनेक प्रकारचे खर्च करणार आहात. ते खर्च तुमच्यासाठी लाभदायक ठरतील, कारण तुमचे पराक्रमेश मित्राच्या राशीत आहे. तसंच या काळात तुमचे राशी स्वामी दशम स्थानात विराजमान आहे, ज्यामुळे तुम्ही व्यवसाय किंवा नोकरीच्या निमित्ताने प्रवास कराल. ते प्रवास तुमच्यासाठी लाभदायक राहतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल, कारण या काळात वास्तू वाहनाचे उत्तम योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. असं असलं तरी तुम्हाला सु सुखशांती लाभेलच याची शाश्वती देता येत नाही, कारण तुमचे चतुर्थेश गुरुदेव मेष राशीत म्हणजे आपल्या मित्रग्रहाच्या राशीत मात्र तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहे.
तेथून त्यांची दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर आहे. तुमच्या राशी स्वामीची दृष्टी देखील चतुर्थ स्थानावर आहे. त्यामुळे वास्तू वाहनाचे योग तुमच्यासाठी निश्चितपणे निर्माण होतील. परंतु चतुर्थेश गुरु महाराज राहू आणि हर्षलच्या युतीत असल्यामुळे सुखशांती लाभणं थोडं कठीण आहे. ही बाब लक्षात घेऊन त्या दृष्टीने प्रयत्न करा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी शिक्षणाचे कारक म्हणजे शनिदेव होय. ते आपल्या मूळ त्रिकोण राशीत आणि त्यांच्या आवडत्या स्थानात विराजमान असल्यामुळे, त्यांची दृष्टी गुरुदेवांवर असल्यामुळे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. विशेषतः टेक्निकल, मेकॅनिकल इंजिनिअरिंग, फार्मसी अशा सर्व क्षेत्रामधील किंवा औषधी निर्मिती क्षेत्रामधील विद्यार्थ्यांसाठी हा काळ शुभदायक म्हणता येईल. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, कारण शिक्षणात किंवा अभ्यासात झालेली प्रगती दीर्घकाळ लाभदायक ठरते हे लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी हा महिना शुभ म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. ज्या जातकांना कर्जाची आवश्यकता आहे त्यांना ते मिळू शकेल. अर्थात खूप गरज असल्याशिवाय कर्जाचा विचारही करू नये असं आपलं पूर्वज सांगून गेलेत. ती बाब तुम्ही विशेष रूपाने लक्षात घ्यावी. स्पर्धेत यश मिळवण्याचा भरपूर संधी तुमच्यासाठी आहे. हितशत्रूंवर तुम्ही मात करू शकाल. थोडक्यात अनेक अर्थांनी हा काळ तुमच्यासाठी शुभ राहील, त्याचा लाभ घ्यावा.
अत्यंत महत्त्वपूर्ण बाब म्हणजे तुम्ही जर अजूनही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आज अवश्य करा. ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहिती घेऊन आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की लगेच तुम्हाला कळू शकेल.
ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांसाठी माझी सात मराठीतून आणि दोन हिंदीतून नऊ पुस्तकं आलेली आहेत. अभ्यासकांना अत्यंत सोप्या भाषेत शास्त्राचं ज्ञान इथे प्राप्त होईल, त्याचा अवश्य लाभ घ्या.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या कन्या जातकांसाठी हा सुवर्ण काळ आहे असं म्हटलं तरी अजिबात अयो अतिशयोक्ती ठरणार नाही. त्या तुलनेत व्यावसायिक जातकांसाठी यशाचं प्रमाण कमी राहील, मात्र त्यांना देखील व्यवसाय वृद्धीच्या संधी नक्कीच प्राप्त होतील. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी भरभरून यश मिळण्याचा, नोकरीत स्थैर्य मिळण्याचा हा कालखंड असेल तर व्यावसायिक जातकांना परिश्रम व संघर्षाचा सामना करत आपला व्यवसाय पुढे न्यायचा आहे, तेव्हाच त्यांना अपेक्षित यश प्राप्त होऊ शकेल किंवा व्यावसायिक वृद्धी होऊ शकेल.
परदेशातील कन्या जातकांच्या दृष्टीने विचार केला असता त्यांना यशाच्या संधी प्राप्त होतील. महत्त्वाची बाब म्हणजे त्यात ते यशस्वी देखील होतील. कामाच्या ठिकाणी कार्यभार वाढेल, जबाबदाऱ्या वाढतील आणि लाभाचं प्रमाण देखील वाढेल. म्हणून परदेशातील कन्या जातकांनी या काळाचा सदुपयोग करायला हवा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कन्या जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण होणार आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश लाभस्थानात विराजमान आहे. हा अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल, कारण भाग्याने लाभ तुमच्याकडे चालत येणार आहे. याशिवाय महिन्याच्या सुरुवातीला दशमेश दशमात हा देखील मोठा शुभसंकेत आहे. त्यानंतर दशमेश लाभात जाईल, म्हणजे तो तिथे तुम्हाला लाभ प्राप्त करून देईल. आठ जुलै रोजी दशमेश लाभस्थानात म्हणजे कर्क राशीत जाईल आणि तेथून लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. महत्त्वाची बाब म्हणजे भद्रयोग बनवणारे बुधदेव दशम स्थानात विराजमान असल्यामुळे ते तुमच्यासाठी राजयोगकारक ठरतील. या सर्व शुभ संकेताचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहेत. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीच्या लाभस्थानात शुक्रदेव विराजमान आहे. त्यानंतर आठ जुलै रोजी राशीस्वामी देखील लाभस्थानात प्रवेश करतील. यासोबत रविदेव देखील लाभस्थानात येतील. ज्योतिष नियमानुसार लाभस्थानात जितके जास्त ग्रह तितक्या लाभाच्या संधी सातत्याने निर्माण होत असतात. त्या या महिन्यात तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता तुमच्या व्ययस्थानात मंगळदेव विराजमान आहे. ते तुमचे अष्टमेश आहेत. खर्चाची अनेक कारणं उभी करणं हे त्यांचं या काळातील प्रमुख कार्य असेल. हॉस्पिटल, मेडिकल, ऑपरेशनवर तुमचा खर्च होईल. तसंच या काळात वाहन सावकाश व काळजीपूर्वक चालवा ही सूचना तुम्हाला देण्यात येत आहे. सात जुलै रोजी तुमचे भाग्य शुक्रदेव देखील व्ययस्थानात प्रवेश करतील. त्यामुळे कौटुंबिक खर्चाचं प्रमाण देखील वाढणार आहे. या काळात प्रवासाचे योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे, त्याचा लाभ घ्या. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता कन्या राशीसाठी या महिन्यातील सहा, पंधरा आणि पंचवीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर चार, बारा आणि बावीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार या महिन्यातील उपायांचा विचार केला असता प्रत्येक राशीचा एक ईश्वर आणि त्याचा एक विशिष्ट मंत्र या पद्धतीने आपण संशोधन करून उपाय काढले आहे. त्या दृष्टीने कन्या राशीचा विचार केला असता श्री रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः हा मंत्र तुम्हाला सूचित करण्यात येत आहे. पहिल्या दिवशी एकशे आठ वेळा आणि त्यानंतर दररोज किमान पाच वेळेला संपूर्ण महिनाभर हा मंत्र म्हणावा. त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जुलै दोन हजार तेवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आपण बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक व सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. तसंच तुम्हाला आमच्याशी संपर्क करायचा असेल तर व्हॉट्सअप मेसेज करा. कृपया फोन करू नका, तुमचा कॉल आम्ही स्वीकारू शकत नाही. तुम्ही मेसेज केल्यावर त्यावर रिप्लाय अवश्य दिला जाईल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.